रविवार असून पण आज माल कमी आलेला आहे, गिराईक सुद्धा कमी आहे, कारण पाऊस काल जो संध्याकाळी चालू झालाय तो अजून काय थांबायचं नाव घेत नाहीये.
वांग भाव पन्नास रुपये किलो.
चवळी भाव पस्तीस रुपये, पस्तीस रुपये किलो चवळी. वांग भाव चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो वांग. भेंडी भाव पंचावन्न रुपये. वांग भाव पस्तीस रुपये, पस्तीस रुपये किलो वांगा.
दोडका भाव पन्नास रुपये किलो.
डांगर भाव बारा रुपये, डांगर भोपळा बारा रुपये भाव. दोडका भाव पस्तीस रुपये, पस्तीस रुपये किलो दोडका. घोसाळा भाव चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो घोसाळा. सुपर टोमॅटो वीस रुपये भाव, वीस रुपये किलो टोमॅटो. घोसाळा भाव चाळीस रुपये. मीडियम साईज टोमॅटो चौदा रुपये भाव, मीडियम साईज टोमॅटो चौदा रुपये. राजमा भाव पस्तीस रुपये, पस्तीस रुपये किलो राजमा. शिमला मिरची तीस रुपये भाव. हिरवी काकडी भाव तेरा रुपये, तेरा रुपये किलो हिरवी काकडी. वांग भाव चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो वांगा. भेंडी भाव चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो भेंडी. सफेद काकडी भाव दहा रुपये, दहा रुपये किलो सफेद काकडी.
बीट भाव दहा रुपये किलो. राजमा भाव सत्तावीस रुपये किलो.
हिरवी मिरची चाळीस रुपये भाव, चाळीस रुपये किलो हिरवी मिरची. सफेद काकडी भाव दहा रुपये. जाड दोडका वीस रुपये किलो, जाड दोडका वीस रुपये किलो भाव. भुगी टोमॅटो पाच रुपये भाव, भुगी टोमॅटो पाच रुपये किलो. काकड्या भाव दहा रुपये. त्यांना काय दिला? वडाणा एकशे दहा रुपये. एकशे दहा.
बीट दहा रुपये किलो.
भेंड्या भाव चाळीस रुपये.
सागर शिंदे.
भेंडीचे बाजार उतरले आज चाळीस रुपये किलो. सफेद काकडी काय भाव दिली?
पंधरा रुपये.
नमस्कार.
नमस्कार.
काय गेले पालेभाजी आज? कोथिंबीर काय झाल्या?
कोथिंबीर झाल्या दहा ते चौदा, पाच ते सात ते चौदा रुपये.
दहा ते सात ते चौदा रुपये. म्हणजे कोथिंबीरचे बाजार आज वाढले.
हा वाढले पण चाकाच्या हिशोबाने काय कमी जास्त झाले पावसामुळे.
मेथ्या काय झाल्या?
मेथ्या वीस ते तीस रुपये झाल्या, चांगल्या मेथ्या तीस रुपये.
वीस ते तीस रुपये.
चॉपर माल.
मेथीला चांगलेच बाजार वाढले
हा मेथीला बा अगदी मार्केटमध्ये नाही म्हणलं तरी हरकत नाही.
तीस रुपयापर्यंत. पालक
पालक वीस दहा ते वीस,
दहा ते वीस रुपये. कांदापात
कांदापात दहा ते चौदा रुपये गेली,
दहा ते चौदा रुपये कांदापात. मुळा काय भाव गेला?
दहा ते सोळा.
दहा ते सोळा रुपये मुळा गेला. उपवासाचा राजगिरा काय भाव गेला?
उपवासाचा राजगिरा आत्तापर्यंत वीस रुपये जात होता, पण जराशे आज पावसामुळे ना आवक आणि
आज आवक आवक जास्त झाली.
आवकही जास्त झाली आणि पाऊसही असल्यामुळे गिराईक कमी,
जास्त झाली आणि गिराईक कमी झालं, ह्या हिशोबाने चौदा पंधरा सोळा फार फार तर गेले.
सोळा रुपयापर्यंत. पुदिनाकडे बघता काय भाव झाले?
आठ ते दहा रुपये पुदिना आणि दहा ते वीस रुपये कढीपत्ता.
आठ ते दहा रुपये पुदिना. बाकी आवक कशी मार्केटची? पाऊस कसा आहे? काल रात्रीपासून पाऊस थांबला नव्हता, मग त्यामुळे आवकचा काय
आम्हाला आज आम्हाला वाटत होतं की मार्केटला आवक जरा कमी राहील, पण अं, आज मार्केटला आवक बऱ्यापैकी झाली आणि कोथमिरीला पण बाजार चांगले झाले आता, म्हणजे नाही का अं, दहा ते चौदा रुपयापर्यंत कोथमीर गेली. त्याच्यामुळं ह्या रेटमध्ये सा- शेतकरी पण समाधानी आहे. आणि पाऊस पण रात्री खूप चालला होता. आज अं, आत्ता पाऊस जस्ट एक तास झालाय पाऊस.
तासभर झाला थांबलाय.
उघडल्यामुळे आवक थोडी वाढली.